हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बघा हे डोंगर आहे एवढा उंच. तर हे डोंगरावर लोक राहतात, पण पाऊस आल्यावर डोंगर ढासळतो, पण पण संघर्ष आहे लोकाचा, कसं राहतात बघा, पर्याय नाही आहे त्याच्यामुळे. हे बघा, हे हे अशी हे पायऱ्या आहेत छोटीशा, हे हे इथून इथून पायऱ्या आहेत. ती ती छोटंसं बारीक घर बांधलेलं दिसतंय, तिथून वरपर्यंत चालत जातात वरी. आणि हे बघा, हे किती डोंगरावर घर आहे ते बघा, किती उंच आहे आहे ना. हे बघा, संघर्षाची खरतळ वाट आहे बघा, कसं कसं लोक राहत असतेले. पावसातून किती भीती आहे, डोंगर कधी कधी ढासाळतो आणि खाली येतात सर्व घरं. बघा काही किती बेकारी आहे. आ परिस्थितीमुळं लोकाला राहावं लागतं. आणि ही इथून ही छोटीशी पायऱ्या बांधलेली वाट आहे, तिथून वरी चढायला लागतं त्यांना त्या झोपडपट्टीला. आणि तिथं ते बघा, इथून हे किती उंचावर आहेत हे बघा घरं. हे बघा, एवढं उंच डोंगर आहे, त्याच्यावर घरं आहेत. हे असं माणसाला गरज असली तर असं क कुठं पण राहावं लागतं, जीवाची पर्वा न करता. बघा त्यांना आहे का जीवाची पर्वा? काहीच नाही, राहतात बिंदास एवढ्या उंचावर पण घरं बा पक्के बांधून आहेत. असं आहे संघर्षाची खरतळ वाट. चला तर मग व्हिडिओ नक्कीच बघा. बाय.